मुडेकर महाराजांचा अटकपूर्व जामीन न्यायालयाने फेटाळला. मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी न्यायालयाने अर्जावरील सुनावणीमध्ये अर्ज खारिज करून त्यांना जामीन नामंजूर केला. त्यामुळे महाराजांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झालेली दिसून येत आहे. मालेवाडी येथील अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या ज्ञानोबा महाराज कराळे यांना न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळला. GCitizen news, Gangakhed. अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या ज्ञानोबा मुंजाजी कराळे उर्फ माऊली मुडेकर महाराज यांच्या अटकपूर्व जामिनासाठी मंगळवारी रोजी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात झालेल्या युक्तिवादानंतर अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश डी. डी. कुरुळकर यांनी ज्ञानोबा कराळे महाराज यांचा अटकपूर्व जामिनीचा अर्ज फेटाळला. अत्याचार प्रकरणात मालेवाडी रोडवरील गंगोत्री आश्रमातील ज्ञानोबा मुगाजी कराळे उर्फ माऊली मुडेकर महाराज यांच्यावर दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर महाराजांना अटक करावी अशी मागणी पीडितेच्या कुटुंबियांनी केली होती. या प्रकरणी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात मंगळवारी रोजी ज्ञानोबा कराळे उर्फ माऊली मुडेकर महाराज यांच्या अटकपूर्व जामिनासाठी सुनावणी झाली. यात तपासनिक अंमलदार यांनी न्यायालयासमोर आपली बाजू मांडली. त्यानंतर सहाय्यक सरकारी अभियोक्ता एस. डी. वाकोडकर यांनी सरकारी पक्षाच्या वतीने युक्तिवाद केला. सहाय्यक सरकारी अभियोक्ता एस. डी. वाकोडकर यांना सहाय्यक सहकारी अभियोक्ता एस. बी. पोळ यांनी सरकारी पक्षाची बाजू मांडण्यासाठी सहकार्य केले.